Brought to you by Tecno Camon thirty series.
मंडळी, दहावीचा निकाल लागलाय आणि सगळीकडं स्टेटस आणि पोस्टचा धुमाकूळ सुरू झालाय. कुणाला शंभर टक्के पडले तर बरेच जण नव्वदी पार पोहोचलेत. सत्तर आणि ऐंशी टक्केवाल्यांची तर खूपच गर्दी झाली आहे. पास नापासाच्या या दिवशी गुणवत्ताधारकांचं अभिनंदन आणि कौतुक जागोजागी होत असताना जालन्यातील एका पट्ट्यानं मात्र कमाल केली.
नाद केला वाया नाही गेला, झाला ना भाऊ पस्तीस टक्क्यावर पास. हो.
नाद केला पण वाया नाही गेला अशाच प्रतिक्रिया या पठ्ठ्याच्या निकाल हाती आल्यानंतर येऊ लागल्यात. होय, जालन्यातील अंबडच्या वडीगोद्रीतल्या रवींद्र साईप्रसाद खेडकरनं सगळ्या विषयांत पस्तीस पस्तीस मार्क मिळवलेत. आता बघा, मराठी पस्तीस, हिंदी पस्तीस, इंग्रजी पस्तीस, गणित पस्तीस, विज्ञान पस्तीस, सोशल सायन्सेस पस्तीस, म्हणजे बरोबर पस्तीस टक्क्यांनी रवींद्र पास झालाय. दहावीच्या निकालात कमी गुण मिळाल्यानं विद्यार्थ्यांसह पालक निराश होतात. मात्र रवींद्रला पस्तीस टक्के गुण मिळाल्यानंतरही कुटुंबाकडून आनंद साजरा करून विद्यार्थ्याला प्रोत्साहित करण्यात आले. त्याच्या या निकालामुळं कुटुंब आणि मित्रांचा आनंद गगनात मावेनासा झालाय. रवींद्रच्या घरच्या मंडळींनी तर औक्षण करत त्याचं अभिनंदन केलंय. तर दहावीत पास झाल्यावर रवींद्रच्या वडिलांनी त्याला हार घालत त्याचा सत्कार केलाय.
ते आज दहावी पास झाला तो, त्याला पस्तीस टक्के पडलेत आणि प्रत्येक विषयाला विशेष म्हणजे त्याला पस्तीस पस्तीस मार्क पडले. तो पास झाला. आम्ही सर्व कुटुंब घरचे आनंदी आहोत, खुश आहोत आम्ही. याच्यात पास झाला त्याच्यामध्ये देव आणि त्याच्या टक्क्यामध्ये आम्हाला विशेष वाटलं.
तर रवींद्रच्या आजीनं त्याला थेट मोबाईलच गिफ्ट केलाय. या निकालानंतर रवींद्रनं मात्र त्याच्या कटाकटी पास होण्याइतकीच दोन वाक्यात प्रतिक्रिया दिली आहे.
मला मार्क पस्तीस टक्के पडले.
सर्व विषयाला पस्तीस पस्तीस.
मला सर्व विषयाला पस्तीस पस्तीस टक्के पडले आणि माझा निकाल दुपारी एक वाजता लागला.
पुढे काय करायचं तुला?
आणि मी पुढे I T I करणार आणि जॉब करणार.
त्याच्या मित्रांनी तर चक्क Cake कापून त्याचं जल्लोषात स्वागत केलंय. त्यामुळं सध्या जालन्यात रवींद्रनं मिळवलेल्या पस्तीस टक्क्यांची चर्चा होत असताना बघायला मिळते. आपल्याला या पठ्ठ्याबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Bureau report, Mumbai Tak.